दिव्यांग दिनानिमित्त दिव्यांगांसाठी आनंद मेळावा. 3 डिसेंबर जागतिक अपंग दिनानिमित्त दीपक बिल्डर्सचे दीपक चंदे यांच्यातर्फे दिव्यांगांना आनंद मेळावा आयोजित करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे नाशिकचे कमिशनर PI Vasave, Deepak बिल्डरचे दीपक चंदे व सौ चंदे मॅडम यावेळी उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे आयोजक किशोर माने, सौ तृप्तीदा काटकर, श्रेय विश्व दिव्यांग असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष पंकज बैरागी, सचिव ॲडव्होकेट ज्ञानेश्वर पठाडे यांचे मोलाचे सहकार्य लाभले. दिव्यांगांना उपयुक्त साहित्य वाटप करण्यात आले. 50 व्हीलचेअर, 50 वॉकर, 50 कुबड्या, 100 अंध व्यक्तींना stick, 500 blanket, 500 napkin, 200 bedsheet, toilet chair इत्यादी उपयुक्त वस्तू देण्यात आल्या. दिव्यांगासाठी तृप्तिदा काटकर यांनी विविध गेम्स आयोजित केले. डॉक्टर सुभाष दुगड यांनी हास्य योगा घेतला. भोजनाने कार्यक्रमाची सांगता झाली. दिव्यांगांनी दीपक बिल्डरचे आभार व्यक्त केले.
दिव्यांग दिनाचा निमित्तानं नाशिक येथे दीपक चांदे सर आणि त्यांच्या टीमनं एक उत्कृष्ट, अत्यंत उत्कृष्ट असं काम केलेलं आहे आणि दिव्यांग बंधू भगिनींना सायकल, स्टिक, वॉकर याची वाटप केली. त्याबद्दल त्यांची खूप खूप शुभेच्छा व त्यांचा खूप मोठा आभार मानतो.
बिल्डर्सचे दीपक सर आणि मॅडम यांनी जो आयोजित केलेला आहे, त्याला आज 500हून अधिक दिव्यांग बंधू भगिनी आलेले आहेत आणि मेन म्हणजे लाभार्थी हे 500 लोक आहेत. 500पेक्षा जास्त दिव्यांगांना मदत करणं ही सोपी गोष्ट नाही. एवढं बळ नेहमी दीपक सरांना राहावं अशी देवाला मनापासून प्रार्थना करते.
शेवटी एकच म्हणेल, आई वडिलांची सेवा हीच ईश्वर सेवा आहे. रोज सकाळी मुलांनी आपल्या आई वडिलांचा आशीर्वाद घेतल्यावर घरून निघा, अशी माझी तुम्हाला विनंती आहे आणि ईश्वर सेवा म्हणजेच आई वडिलांची सेवा आहे. धन्यवाद.
केलेला आहे. दीपक सर व माने सर, आपल्या तृप्तीताई काटकर यांच्या तिघांच्या नावाने एकदा जोरदार टाळी होऊन जाऊ द्या, कारण की यांनी खूप चांगले चांगले नेते होऊन गेले, पण दिव्यांग बांधवांपर्यंत कुणीही पोहोचलेलं नाहीये. पण ते सरांना कुठल्याही आमदार खासदारांनी आजपर्यंत 5 लाख रुपयेपर्यंत खर्च केलेला नाहीये, पण दीपक चांदे सर यांनी न विचारता, कुठलाही न विचार करता एका शब्दावरती 5 लाख रुपये खर्च केलेला आहे दिव्यांग बांधवांसाठी. त्यांना पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा दिव्यांग बांधवांच्या वतीने.